नमस्कार शेतकरी मित्रांनो, I am डीने दोन तीन दिवसापूर्वीच एक चांगला रिपोर्ट दिला होता की शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीसचा जो मान्सून असणार आहे तो अतिशय अनुकूल असणार आहे. पण या धर्तीवर आता ज्यावेळेस शेतकऱ्यांना कळायला लागले आणि आता जवळपास तुमचा एप्रिल महिना सुरू एप्रिल महिना सुरू होता, शेतकऱ्यांची जी शेतीची मशागतीची कामं असतात, पिकांचं बियाणं घेणं या सगळ्या गोष्टींसाठी आता शेतकरी जो असतो तो शेतकरी पीक कर्ज घ्यायला जात असतो. आता पीक कर्जासंदर्भात एक अशी गोष्ट समोर येते की लोकांना, शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी टाळाटाळ होते. ज्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून वेगवेगळे सांगितण्यात आले होते की आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जे काही तुमचं पीक कर्ज होतं, जे काही एक शासनाकडून जी आर देखील आला होता, जे चाळीस तालुके होते, दुष्काळग्रस्त तालुके होते, अशा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने वेगवेगळ्या स्कीम दिल्या होत्या. जसं की जर तुम्ही एकतीस मार्चपर्यंत तुमचं पीक कर्ज भरलं तर तुम्हाला त्याच्यावरचं जे लागणारं व्याज आहे ते व्याज आम्ही तुम्हाला माफ करून देऊ. ओके, त्याच्यानंतर असं सांगण्यात आलं होतं की जरी तुम्ही हे पीक कर्ज आता नाही भरलं, फक्त तुम्हाला मागचं आणि या वर्षाचं पीक कर्ज जे काही असेल त्याच्यावर तुम्हाला व्याज देऊन आणि तुम्हाला नवीन पुनर्गठन करता येईल. पुनर्गठन संदर्भातील पण दोन तीन जी आर आले, बट मध्यंतरी आता किंवा आता ज्यावेळेस शेतकरी बँकांकडे जातोय की आम्हाला तुम्ही पीक कर्ज द्या, त्यावेळेस शेतकऱ्यांकडून अक्षरशः टाळाटाळ बँकेकडून अक्षरशः टाळाटाळ करण्यात येते. शेतकऱ्यांना सांगण्यात येते की ज्या अर्थी तुम्ही पीक कर्ज भरलंय, ओके, ज्यांनी भरलंय त्यांना तर ठीक आहे. आता याच्यामध्ये पण राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून अशी सांगण्यात आलं होतं की जी बँकर समिती असते त्या बँकर समितीमध्ये एक निर्णय घेण्यात आला होता आणि प्रत्येक जे काही पीक कर्ज आहे त्या पीक कर्जामध्ये तुम्हाला पाच टक्के वाढीव रक्कम ही दिली जाणार आहे. ती वाढीव रक्कम तर काही देण्यात आली नाही किंवा ते जे काही शहात्तर पिके त्यांनी जाहीर केली होती, शहात्तर पिकांवर आम्ही पाच टक्के वाढीव पीक विमा देऊ, बट ते पण नाही मिळाले. आणि राज्य शासनाकडून जे काही एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी परतफेड केली होती अशा शेतकऱ्यांना अपेक्षा होती की आम्ही तर वेळेमध्ये कर्ज फेड केली आहे, मग आम्हाला हे मदत का होत नाही राज्य शासनाकडून, का आम्हाला याच्यातनं केंद्राकडून किंवा बँकेकडून आम्हाला का पीक कर्ज होत नाही आहे. तर याच्यावर मित्रांनो आता एक वीस एप्रिल रोजी एक बँकर समितीची समी एक आढावा बैठक होणार आहे, ज्यामध्ये कृषी मंत्रालय असो किंवा कृषी मंत्री या सगळे लोक त्याच्यात उपस्थित असतात आणि त्याच्यामध्ये फायनल निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल की जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या मशागतीसाठी लागणारा खर्च पीक कर्जाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात यावा आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना याच्यावरचा लवकर तोडगा निघणार आहे आणि शेतकऱ्यांना लवकर पीक विमा मिळणार आहे. याच्यामध्ये जर त्यांनी परत दिरंगाई केली तर मी एकच गोष्ट सांगत असतो की यांना दहा वर्ष दिले गेले आहेत, आता आता आपल्याला चेंज करायची गरज आहे सरकार, कारण की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे हाल अपेष्टा हे सरकार करत आहे, फक्त नावाला म्हणते की आम्ही शेतकऱ्यांचे सरकार आहात, बट तसं काही दिसत नाही आहे. मतदानाच्या वेळेस आपल्याला विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, शेजारील घंटीचं बटन पण ऑन करत जा. धन्यवाद.